महाराष्ट्रात स्वराज्य पक्ष निवडणूक लढवणार, निवडणुकीसंदर्भात मनोज जरांगे पाटील यांचीही चर्चा करणार. आगामी विधानसभा निवडणूक स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून लढवली जाणार आहे. त्यापूर्वी मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली जाईल, अशी माहिती स्वराज्य पक्षाचे संस्थापक माजी खासदार छत्रपती संभाजी महाराज यांनी आज दिली. छत्रपती संभाजी महाराज आज पंढरपूर येथील भोसे येथे एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी किंवा महायुतीसोबत न जाता स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीला समोर जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रात किती जागा लढवायच्या आणि त्या संदर्भात चर्चा विनिमय सुरू आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता राज्यात तिसरी आघाडी सुरू होऊ शकते, असं संभाजी महाराज यांनी सांगितलं. तसेच मराठा आरक्षणाबाबत फक्त चर्चा होतात, गोडी गुलाबीने काय करायचं ते विचारलं जातं, मात्र हे आरक्षण कसं टिकवणार यावर चर्चा होत नाही. आरक्षणाबाबत अजून बैठक घेतली तर आपण जाण्यास तयार असल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे.
जरांगेंच्या बाबतीत माझी आजही चर्चा झालेली नाही आहे, पण चर्चा होणार याबद्दल सुद्धा मी नाकारू शकत नाही आहे आणि चर्चा करायला काहीच अडचण नाही आहे, कारण का शेवटी त्यांचा दृष्टिकोन आणि माझा उद्दिष्ट हा एकच आहे. कारण काय शेव-, शेवटी माझ्या आमच्या पंजोबांनीच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीच पहिलं आरक्षण दिलं होतं आणि बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मग ते घटनेत ते आणलं, अंमलात आणलं आणि म्हणून मनोज जरांगेंना मी नेहमीच सहकार्य, नेहमीच माझा सपोर्ट राहिलेला आहे. राजकीय चर्चा झालेली नाही, पण राजकीय चर्चा सुद्धा लवकरच त्यांच्याशी होईल.
राजे, मराठा आणि ओबीसी वाद कुठंतरी वाढताना दिसतोय. शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या या राज्यामध्ये असा मराठा आणि ओबीसी वाद वाढताना दिसतोय, त्याबाबत आपली भूमिका काय?
नाही नाही मराठा ओबीसी वाद होऊ नये ही मी या मताचा आहे. ही शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांचं, महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेलं आहे महाराष्ट्र. पण आता कुठेतरी सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे, कारण का शेवटी शिवाजी महाराजांनी सुद्धा ज्यावेळी स्वराज्य स्थापन केलं ते अठरा पगड जात बारा बलुतेदारांसाठी स्वराज्य होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा ज्यावेळी आरक्षण दिलं त्यावेळी अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि मराठा समाजाचा सुद्धा त्या समावेश होता. म्हणून सगळ्या जातीतल्या लोकांना त्याचं, त्याचा म्हणजे त्याचा त्याचा आनंद त्यांनी लुटायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना आरक्षण यांना मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनाचा मी आहे. आता कसं बसवायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आज अनेक पक्षांनी आपली भूमिका घेतलेली आहे, त्या पक्षांनी जी भूमिका घेतली आहे ते आरक्षण टिकणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यावर सुद्धा मी लवकरच सविस्तर पद्धतीने मी आपल्याला बोलणार आहे. माझं एकच मत आहे की मराठा समाजाच्या लोकांनी आणि ओबीसीच्या लोकांनी इथं बसायला पाहिजे. इथं मोठा धाकटा भाऊ आता राहिला, आता विषय राहिला राहत नाही आहे. या सगळ्या गरीब मराठ्यांना सुद्धा न्याय मिळायला पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून या टप्प्याटप्प्यात या सगळ्या गोष्टी सगळ्या आणि क्लिअर होत जातात.
पवार साहेब पवार साहेबांनी एकत्र बैठक घ्या, सर्व पक्षीय नेते आणि भुजबळ जरांगे असं आवाहन केलेलं आहे. काय
नाही, पूर्वी पूर्वीच पूर्वीच नाही, मला इनिशिएटिव्ह घ्यायचा विषय नाही.
आपण इनिशिएटिव्ह
पूर्वी मुख्यमंत्र्यांनी बोलवली होती, एक दोन काय तीन मिटिंग्स बोलवल्या होत्या. मी सगळ्या मिटिंग्स अटेंड केल्या. शेवट पर परवाच्या मिटिंगला मी काय गेलो नाही, त्यातनं काय अर्थ कोणच येत नव्हतं, मी गेलो नाही. पण त्यांनी परत मुख्यमंत्र्यांनी जर मिटिंग बोलवली तर मी निश्चित जाईन. शेवटी गोडी गुलाबीनी सगळ्यांनी सगळ्या समाजातल्या लोकांनी राहायला पाहिजे, पण या गरीब मराठा न्याय कसं मिळवून देणार आहे? म्हणजे नुसतं गोडी गुलाबांनी म्हणायचं आणि त्यांना मराठ गरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा नाही असं होणार नाही ना. शेवटी शाहू महाराजांचं आपण नाव घेतो ना, मग शाहू महाराजांची भूमिका हीच होती आणि त्यावेळी पन्नास टक्के आरक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं. मग आता कसं बसवता येते त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. किंबहुना तुम्ही वरचं जे दहा टक्के आरक्षण दिलं हे कसं टिकवणार ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, दोनदा तोडलेलं आहे, अहो ते कसं टिकवणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे. नुसती आपली भूमिका काय, भूमिका काय, भूमिका काय नाही, हे टिकवणार कसं ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही या गरीब मरा-, गरीब मराठ्यांना आरक्षण कसं द्या, गरीब मराठ्यांना आरक्षण कसं देणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे. बिहारच्या बाबतीत सुद्धा मध्यंतरी विषय झाला, तो ते टिकलं नाही, त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. तर या सगळ्या अशा गोष्टी आहेत जे टप्प्याटप्प्याने स्वराज्य सुद्धा, अ, हे सगळ्या गोष्टी क्लिअर करत आहे.
स्वराज्य पक्ष किती जागा लढवण्याची तयारी करतोय?
मी पहिल्या ह्याच्यातच सांगितलं, ते अजून निर्णय झाला नाही किती सीट्स आम्ही, अ, म्हणजे किती लढू, पण लढवणार हे निश्चित आहे.
काय काय मुद्दे घेऊन आपण तुमच्या?
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.